विषय गणित घटक वर्ग काढणे. चला तर मुलांनो, मी एका क्षणात तुम्हाला पंच्याहत्तरचा वर्ग काढून दाखवते. काय केलं तर अगदी कमीत कमी वेळेत आपण वर्ग काढण्याच्या ट्रिक्स शिकणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक ते दहापर्यंतचे वर्ग पाठ असणे आवश्यक आहे. ट्रिक्स क्रमांक एक आहे. ट्रिक्स एक, एकक स्थानी शून्य असेल तर काय करायचे? समजा दहाचा वर्ग काढायचा आपल्याला. एकक स्थानी शून्य, शून्य आपण दोनदा लिहायचे, एकचा वर्ग एक झाले उत्तर. वीसचा वर्ग काढू, एकक स्थानी शून्य आहे, शून्य दोनदा लिहायचे, दोनचा वर्ग चार, उत्तर आलं चारशे. तीसचा वर्ग काढूया, एकक स्थानी शून्य आहे, शून्य दोनदा लिहायचे, तीनचा वर्ग नऊ. म्हणजे अशाच प्रकारे आपण नव्वदचा वर्ग काढूया. एकक स्थानी शून्य आहे, शून्य दोनदा लिहायचे, नव्वद नव्वद एक्क्याऐंशी म्हणजे नव्वदचा वर्ग आठ हजार शंभर. शंभरचा वर्ग काढूया, एकक स्थानी शून्य, शून्य दोनदा लिहायचे, दहाचा वर्ग शंभर. अशा प्रकारे ज्यावेळेस एकक स्थानी शून्य असेल तर ही ट्रिक्स आपण वापरायची. आता ट्रिक्स क्रमांक दोन आहे. ट्रिक्स क्रमांक दोन, एकक स्थानी पाच असेल तर काय करायचे? समजा पंधराचा वर्ग काढायचा आपल्याला, तर या ठिकाणी एकक स्थानचे पाच आहेत, पाचचा वर्ग लिहायचा, पाचचा वर्ग पंचवीस आणि एक, एकच्या पुढचा अंक, ह्या एकच्या पुढचा अंक दोन आहे, यांचा गुणाकार करायचा, बे एक बे, तो लिहून टाकायचा इथे, म्हणजेच पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. पंचवीसचा वर्ग काढूया, पाचचा वर्ग पंचवीस, दोन, दोनच्या पुढचा अंक तीन, यांचा गुणाकार तीन दुने सहा इथे लिहायचा, म्हणजेच पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सोप्यात सोपं. पस्तीसचा वर्ग काढूया, पाचचा वर्ग पंचवीस, तीनच्या पुढचा अंक चार, तीन चोक बारा इथे लिहायचे, म्हणजेच एक हजार दोनशे पंचवीस हा वर्ग झाला पस्तीसचा. अशाच प्रकारे आपण कोणत्याही अंक, ज्यावेळेस एकक स्थानी पाच असेल कोणत्याही अंकाचा वर्ग अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने काढू शकतो. आता ट्रिक्स क्रमांक तीन आहे.
एकक स्थानी शून्य किंवा पाच नसेल तर, आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल शून्य असेल तर किंवा पाच असेल तर कसा काढायचं हे पाहिले, परंतु एकक स्थानी शून्यही नाही आणि पाचही नाही अशा वेळेला काय करायचं? समजा आपण वर्ग काढू सत्तावीसचा. सत्तावीसचा वर्ग एकक स्थानचा सात आहे, सातचा वर्ग लिहायचा, साती साती एकोणपन्नास, दोनचा वर्ग इथे लिहायचा, बेदुने चार. आता या ठिकाणी शून्य द्यायला विसरायचा नाही एकक स्थानी. आता पुढं काय करायचं, दोन गुणिले हे सात यांचा गुणाकार, याला दोनने गुणायचं सगळ्यांना. सात दुने चौदा, चौदा दुने अठ्ठावीस. या ठिकाणी हे अठ्ठावीस लिहायचे, यांची बेरीज करायची. नऊ आठ आणि चार बारा, चार आणि दोन सहा आणि एक सात, म्हणजेच सत्तावीसचा वर्ग आला सातशे एकोणतीस. अशाच प्रकारे आपण शेहेचाळीसचा वर्ग काढूया. सहा सहा छत्तीस, ह्या सहाचा वर्ग इथे लिहिला, चारचा वर्ग सोळा, इथे शून्य द्यायला विसरायचं नाही. आता चार गुणिले सहा यांना गुणिले दोन करायचं, सहावी चौक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, यांची बेरीज करायची. सहा आठ आणि तीन अकरा, सहा आणि चार दहा आणि एक अकरा, एक आणि एक दोन, म्हणजे शेहेचाळीसचा वर्ग झाला दोन हजार एकशे सोळा. अशाच प्रकारे शहाण्णवचा वर्ग काढूया आपण. सहा सहा छत्तीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. आता या ठिकाणी नऊ गुणिले सहा गुणिले दोन, नऊ सखी चोपन्न, चोपन्न दुने या ठिकाणी करूया आपण, चोपन्न दुने बेचोक आठ, बेपंचे दहा, एकशे आठ. शून्य लिहायला विसरायचा नाही. या ठिकाणी हे एकशे आठ लिहायचे, यांची बेरीज करू. सहा आठ आणि तीन अकरा, हातचा एक, एक आणि एक दोन, आठ आणि एक नऊ हजार दोनशे सोळा हा झाला शहाण्णवचा वर्ग. अशा प्रकारे या ट्रिक्स वापरून आपण कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी दोन ते पाच सेकंदामध्ये काढू शकतो. धन्यवाद.